अहो, कोणी करणी केली? वाटतं आमच्या घरात पैसा टिकतच नाही. हो का हो शीला वहिनी, तुमचेही असेच आहे का? अहो, आमच्या घरातही पैसा टिकत नाही. काय माहिती कोणत्या मेल्याने करणी केली आमच्यावर. महिलांनो, बऱ्याच वेळा अशा गप्पा तुम्हाला ऐकायला येत असतील किंवा तुम्हीही स्वतः अशा गप्पा इतर बायकांसोबत करत असाल. परंतु आपल्या अशा काही चुका असतात की ज्या नकळतपणे आपल्या हातून घडत असतात. त्याचे नुकसान हे आपणास होत असते आणि आपल्या घरात पैसा टिकत नसतो. त्यासाठीच आम्ही तुम्हाला ही खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. आपण कितीही मेहनत करा तरी घरात पैसा टिकत नाही. अचानक खर्च वाढतात, घरात शांतता नसते आणि मनात सतत अस्वस्थता. बऱ्याचदा ही परिस्थिती आपल्या कर्मांमुळे नसते, तर घरातील महिलांकडून अनवधानाने होणाऱ्या काही चुकांमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. आज आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत महिलांनी कोणत्या 19 चुका टाळल्या पाहिजेत आणि काय उपाय करावेत. महिलांनो, या 21 सवयी चुका तुमच्या हातून होत असतील तर माता लक्ष्मी ही नाराज होते आणि घरात पैसे न टिकण्याचे कारण बनते. तर कोणत्या आहेत त्या चुका जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. 1. सकाळी उशिरा उठणे. सकाळचा पहिला तास लक्ष्मी काल मानला जातो. महिलांनी उशिरा उठल्यास घरातील सकारात्मकता कमी होते आणि कामांमध्ये ढिलाई येते. माता लक्ष्मीला स्वच्छ, ताजेतवाने आणि शुचीपूर्ण सकाळ आवडते. 2. वस्तू कुठेही टाकणे. केस, कंगवा, कपडे घरात अव्यवस्था असणे हे लक्ष्मी नाराजीचं सर्वात मोठं कारण मानलं जातं. महिलांनी केस, कपडे किंवा वस्तू इकडे तिकडे फेकल्या तर घरातील ऊर्जा असंतुलित होते. लक्ष्मीजी स्वच्छ, नियमित आणि शिस्तबद्ध वातावरणात राहतात. 3. सतत भांडणं किंवा नकारात्मक बोलणे. महिलेचा आवाज म्हणजे घराची ऊर्जा. ती जर सतत तक्रारी किंवा कटू शब्द बोलली तर घरातील शुभकंपन पूर्णपणे कमी होतात. अशा घरात शांतता आणि पैसा दोन्ही टिकत नाहीत. 4. झाडू मधोमध ठेवणे किंवा चप्पल विखुरलेल्या ठेवणे. झाडू हा लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. तो मधोमध ठेवणे म्हणजे पैशाचा प्रवाह मध्येच अडवणे. तसेच चप्पल विखुरलेल्या ठेवल्यामुळे घरातील ऊर्जा शिथिल होते. 5. मुख्य दरवाजाजवळ अस्वच्छता असणे. मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मी प्रवेशद्वार. महिलांनी दाराजवळ कचरा, जोडे किंवा धूळ ठेवली तर समृद्धीचे मार्ग बंद होतात. दरवाजाजवळ स्वच्छता, दिवा आणि सुवास असणे महत्त्वाचे आहे. 6. देवघरात दुर्लक्ष किंवा गोंधळ.
देवघरात धूळ, कोबवेब किंवा विझलेला दिवा ठेवणे लक्ष्मी नाराजीचं सूचक आहे. देवघर जितकं स्वच्छ आणि प्रकाशमान असेल तितकी घरातील ऊर्जा वाढते. 7. तुटकी भांडी किंवा तुटकी काच वापरणे. तुटकी वस्तू घरातील तुटलेला आर्थिक प्रवाह दर्शवतात. महिलेने अशा वस्तू वापरल्या तर धन संचित होत नाही. घरात फक्त अगदी योग्य आणि स्वच्छ वस्तू असाव्यात. 8. संध्याकाळी स्टोव्ह और चूल थंड ठेवणे. संध्याकाळची वेळ गृहलक्ष्मी जागृती वेळ मानली जाते. त्यावेळी चूल थंड असेल तर घरातील समृद्धीचा प्रकाश कमी होतो. एखादी छोटी गोष्ट जरी गरम ठेवली तरी सकारात्मकता जागृत राहते. 9. पैसे, नाणी, तांदूळ किंवा लक्ष्मी चिन्हांवर पाय देणे. पैसा किंवा लक्ष्मी चिन्हावर पाय ठेवणे हे मोठं अपशकून मानलं जातं. अशाने धनाची ऊर्जा घरातून निघून जाते आणि खर्च वाढतात. घरात नकारात्मक पोस्टर्स किंवा अशुभ चित्र ठेवणे. घरात रडणारी बाळं, जखमी प्राणी किंवा हिंसक दृश्यांची चित्र लक्ष्मी ऊर्जा कमी करतात. महिलांनी अशा चित्रांपासून नेहमी दूर राहावं आणि प्रकाशमान शुभ चित्रेच लावावीत. अजून या 11 गंभीर चुका तुमच्या असतील तर फाटके किंवा अस्वच्छ कपडे वापरणे. महिलेच्या कपड्यांतून घराची लक्ष्मी स्थिती दिसते. फाटके घाण कपडे घातल्याने आर्थिक प्रगती मंदावते. स्वच्छ आणि साध्या पद्धतीचे कपडेही चालतात, पण ते स्वच्छ हवेत. 12. स्वयंपाकघरात अंधार ठेवणे. किचन हे लक्ष्मीचे निवासस्थान. महिलांनी ते उजळून ठेवले नाही तर घरातील धनप्रवाह अडतो. किचनमध्ये दिवा, स्वच्छता आणि सुवास असावा. 33. गुरुवारी साफसफाई किंवा केस धुणे. गुरुवार हा गुरु व देवत्वाचा दिवस. या दिवशी केस धुणे किंवा घर साफ करणे हे काही परंपरांनुसार आर्थिक अडथळे निर्माण करते. 14. पर्समध्ये कचरा, बिलं, जुन्या स्लिप्स ठेवणे. महिलेची पर्स म्हणजे तिचं लक्ष्मी स्थान. पर्समध्ये कचरा ठेवला तर पैसा तिथे स्थिर राहत नाही. पर्समध्ये फक्त आवश्यक